हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आज मी चिकन बनवलेलं तर आणि बाहेरून काय मागवलेलं तर बघा. तर चला, हे चिकन हे घेतलेलं, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून मी बॉईल करायला ठेवलेलं. हे बघा असं कोण कोण असं म्हणजे टॅमॅटो, कांदा आणि मीठ आणि हळद टाकून बॉईल करतं, कोण कोण असंच मीठ आणि हळद हे करतं, टाकून बॉईल करतं. हे खोबरं आहे, दही आहे, कांदा, पुदिना, टॅमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हे जी पेस्ट केलेली होती ही कढई घेतली मी. याच्यामध्ये मी आता हे मसाला आपण केलेला त्याच्यामध्ये हे ॲड केला आहे. 2च चम्मच ॲड केलेला होता. ह्याला आता बरोबर हे करून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडी हळद टाकली, तिखट टाकलं आहे गावाकडचं, काश्मीर रेड चिली पावडर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ हे केलं होतं. हा चिकन मसाला टाकला आहे मी. आता ह्याला बरोबर मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्याला. हे बघा, पूर्ण ऑइल सुटेपर्यंत ह्याला हे करायचं आहे. आता परतून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, हे पूर्ण आता आपले ऑइल सुटले. हे बॉईल केलेलं चिकन ह्याच्यामध्ये टाकले मी. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जास्त नाही. हे आता आपलं हे झालं चिकन सुक्का. हे बघा, तुम्ही कसं बनवता ते पण सांगा आणि ही माझी बनवायची पद्धत कशी आहे ते सांगा. हे बघा, पूर्ण हे झालं आहे आता. बरोबर मसाला वगैरे मिक्स होऊन ऑइल सुटलं आहे त्याला, सुक्याला. हे ब्लिंकिटवरून मी गव्हाचे पराठे आणि मैद्याचे पराठे असे मागवलेलं पॅकेट. हे बघा, लच्छा पराठा असतो की नाही तो मागवलेला मला बनवलं. तर हे आता तुपामध्ये गरम करा किंवा असं पण गरम केलं आणि गरमागरम खायला घेतलं, एवढं सुंदर लागतं ना. हे बघा, गव्हाचा आणि मैद्याचा. आणि कसं वाटलं हे माझं इझी आणि सोपी एकदम रेसिपी. या जेवायला. बाय.